राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. मागील 5 वर्षामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये अनेक अविश्वसनीय घटना बघायला मिळाल्या. त्यातच पवार आणि ठाकरे केंद्रातल्या मोदींसोबत म्हणजे भाजपसोबत जाऊ शकतात असा एक खळबळजनक दावा एका मोठ्या नेत्याने केलाय. आता तो नेता नेमका कोण आणि त्याने नेमकं काय म्हटलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. लोकसभेमध्ये घवघवीत यश मिळवणारे महाविकास आघाडीतले दोन पक्ष केंद्रामध्ये मोदींसोबत जाण्याची चर्चा आहे, कारण असा दावा एका मोठ्या नेत्याने केलाय आणि तो नेता आहे प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू. त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा रंगताना दिसतीये. आता त्यामध्ये किती तथ्य आहे जाणून घेऊया. बच्चू कडूंनी देशामध्ये मोठे उलथापालथ होण्याचा दावा केलाय. पवार आणि उद्धव ठाकरे हे लवकरच केंद्रात भाजपसोबत जाणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः महाविकास आघाडीमध्ये कोणता भूकंप होणार अशी चर्चाही राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे दोन विधेयकं पास करण्यासाठी भाजपसोबत थांबले आहे, ते गेल्यानंतरची सोय सध्या भाजप बघत असून त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचा प्रामुख्याने विचार आहे. कारण हे दोन्ही पक्षाकडील खासदारांची संख्या पाहता संजय राऊत यांनी केलेलं हे वक्तव्य हेच दाखवून देत आहे. आता पुन्हा आपल्याकडे सत्ता येणार असल्याचे कोणी पक्ष सोडून जाऊ नये हाच राऊत यांचा प्रयत्न आहे, असंही बच्चू कडूंनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची गरज सध्या भाजपसाठी संपलेली आहे. भाजपची मोगलाई नीती आहे, त्यामुळे जो त्यांच्याकडून लांब जातो ते त्याला कापून टाकतात, ही भाजपची शैली आहे, असे म्हणत बच्चू कडू यांनी भाजपवर जोरदार टीका केली. जर मंत्री उघडपणे भ्रष्टाचाराबाबत बोलत असतील तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, असा टोलाही कडू यांनी त्यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना लगावला. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीबाबत देखील बच्चू कडूंनी भाष्य केलं आहे. कडू म्हणाले की जेव्हा ते नाराज असतात तेव्हा ते आतून खुश असतात आणि ते जेव्हा जास्त खुश असतात तेव्हा ते नाराज असतात, असं सुद्धा त्यांनी टोला लगावलाय. खरं तर बच्चू कडू हे कुण्याकाळी ठाकरेंचे निकटवर्तीय होते, पण शिवसेना फुटल्यानंतर ते शिंदेसोबत गेले आणि विधानसभेत मात्र त्यांनी महायुती आणि मविआची साथ सोडत राजू शेट्टी, संभाजीराजेंशी हातमिळवणी करत तिसरी आघाडी निवडणूक करून लढली. मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. बच्चू कडूंचाही पराभव झाला. तरी शिंदेच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिलेल्या कडूंच्या दाव्यातून शिंदेची अस्वस्थता, ठाकरे आणि पवारांची आणि भाजपची जवळीक यासारख्या विषयांना खतपाणी मिळणार का हेच बघणं महत्त्वाचं राहणार आहे. तरी बच्चू कडूंनी केलेल्या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.